नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एकदा Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवरती, जिथे आपण कव्हर करत आहोत स्पर्धा परीक्षेसाठी येणारी अत्यंत महत्त्वाची चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानची प्रश्न उत्तरे. तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये नुकत्याच घडलेल्या चालू घडामोडीवरती आपण प्रश्न उत्तरे घेतलेली आहेत, जे की येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणार आहेत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन आला असाल, फर्स्ट टाईम आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल, तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर येत राहतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण? तर रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला महासंचालक आहेत. प्रश्न क्रमांक 3 आहे आपला, मोदींची तिसऱ्यांदा शपथ कधी झाली? तर 9 जून 2024 रोजी मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे आपला, अटल सेतूचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आणि कधी झाले? तर याच्यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या सेतूचं उद्घाटन झालेलं आहे 12 जानेवारी 2024 रोजी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे सध्याचे महाराष्ट्राचे गृहमंत्री या पदावर कार्यरत आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे हे सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कार्य करत आहेत. पुढचा प्रश्न आहे, दांडपट्टा राज्यशस्त्र घोषित झालेले आहे, तर ते कधी घोषित झालेले आहे? तर 19 फेब्रुवारी 2024 रोजी. तर परीक्षेमध्ये मित्रांनो आपल्याला प्रश्न येऊ शकतो की महाराष्ट्राचं राज्यशस्त्र कोणतं आहे? तर दांडपट्टा हे उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण 2023 हा कोणाला देण्यात आला? तर अशोक सराफ यांना 2023चा महाराष्ट्र भूषण देण्यात आला. तसंच 2024चा महाराष्ट्र भूषण हा प्रदीप महाजन यांना देण्यात आलेला आहे. तर हे दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत, लिहून घेत चला मित्रांनो, परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. किंवा आपला व्हिडिओ 3 ते 4 वेळेस बघा, तुम्हाला हे सर्व प्रश्न तोंडपाठ होऊन जातील. पुढचा प्रश्न आहे, पहिला वनभूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर अत्राम पवार यांना पहिला वनभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे किंवा देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे आपला, पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर रतनजी टाटा यांना पहिला उद्योगरत्न पुरस्कार महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, ICC T20 World Cup 2024चा विजेता कोण आहे? तर भारत आहे. तर याचा उपविजेता कोण आहे? तर दक्षिण आफ्रिका आहे.
पुढचा प्रश्न आहे, मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर विवेक फणसाळकर हे मुंबईचे पोलीस आयुक्त म्हणून कार्यरत आहेत. पुढचा प्रश्न आहे, मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण? तर देवेन भारती हे मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त म्हणून कार्य करत आहेत. तर हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, जे मुंबईसाठी फॉर्म भरलेला आहे पोलीस भरतीचा ज्या विद्यार्थी मित्रांनी, तर त्यांना हे प्रश्न पाठ करणं अत्यंत आवश्यक असणार आहे. नक्कीच हे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातील. मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण? तर देवेन भारती हे सध्या कार्य करत आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला, दिल्लीचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर संजय अरोरा हे सध्या दिल्लीचे पोलीस आयुक्त म्हणून कार्य करत आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे वित्तमंत्री कोण? तर अजित पवार हे महाराष्ट्राचे वित्तमंत्री तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्य करत आहेत. पुढचा प्रश्न आहे, राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर UPS Madan हे राज्य निवडणूक आयुक्त आहेत. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय निवडणूक आयुक्त कोण? तर राजीव कुमार हे सध्या केंद्रीय निवडणूक आयुक्त म्हणून कार्य करत आहेत. प्रश्न क्रमांक 20 आहे आपला, महाराष्ट्राचे ATS प्रमुख कोण? तर नवल बजाज हे महाराष्ट्राचे सध्या ATS प्रमुख म्हणून कार्य करत आहेत. प्रश्न क्रमांक 21 आहे आपला, IPL 2024चा विजेता कोणता संघ आहे? तर कोलकाता नाईट रायडर्स या संघाने 2024च्या IPLचं विजेतेपद जिंकलेलं आहे. तसंच या संघाचा कर्णधार कोण असाही प्रश्न विचारला गेलेला आहे पोलीस भरतीच्या पेपरमध्ये, तर तेही आपल्याला लक्षात ठेवायचे आहे की श्रेयस अय्यर हा कोलकाता नाईट रायडर्स या संघाचा कर्णधार म्हणून होता. पुढचा प्रश्न आहे, महिला IPL 2024 विजेता कोण आहे? तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने 2024चा महिला IPLचं विजेतेपद जिंकलेलं आहे. तसंच आपल्याला IPL 2024चा विजेता जसं कोलकाता नाईट रायडर्स आहे, तर हे फायनल मॅच कोणासाठी झाली होती किंवा यामध्ये उपविजेता संघ पण आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर हैदराबाद या संघासोबत फायनल मॅच झाली होती पुरुष IPL 2024ची, कोलकाता वर्सेस हैदराबाद. पुढचा प्रश्न आहे, लोकसभेचे सभापती कोण आहेत? तर ओम बिर्ला हे सध्या लोकसभेचे सभापती आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभेचे सभापती कोण आहेत? तर राहुल नार्वेकर हे सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेचे सभापती आहेत. पुढचा प्रश्न आहे, सरन्यायाधीश कोण आहे? तर धनंजय चंद्रचूड हे सध्या सरन्यायाधीश या पदावर कार्यरत आहेत. प्रश्न क्रमांक 26 आहे आपला, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र उपाध्याय हे सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कार्य करत आहेत. प्रश्न क्रमांक 27 आहे, 1 मे 2024 रोजी कितवा महाराष्ट्र दिवस साजरा करण्यात आला? तर तो 65वा महाराष्ट्र दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तर हाही प्रश्न आपल्याला विचारला जाईल, लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक 28 आहे, योग दिवसाची थीम काय होती? तर स्वतःसाठी व समाजासाठी ही योग दिवसाची थीम होती. पुढचा प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेची मर्यादा, वयोमर्यादा किती आहे? तर लाडकी बहीण या योजनेसाठी वयोमर्यादा 21 वर्ष ते 65 वर्ष एवढी आहे. पुढचा प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना कधीपासून लागू करण्यात आली? तर 28 जून 2024 पासून लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र शासनाकडून लागू करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये 21 ते 65 वर्षाच्या आतील महिलांना 1500 रुपये प्रति महिनाप्रमाणे रक्कम देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे आपला, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमहा किती रुपये देण्यात येणार आहेत? तर 1500 रुपये. पुढचा प्रश्न आहे, पहिली अंडर वॉटर मेट्रो कोठे चालवण्यात आली? तर कोलकाता येथे हुगळी नदीच्या खालून पहिली अंडर वॉटर मेट्रो चालवण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा, कोणत्या नदीच्या खालून ही मेट्रो चालवण्यात आली आहे असा जरी प्रश्न आपल्याला आला तर हुगळी या नदीच्या खालून पहिली कोलकाता येथे अंडर वॉटर मेट्रो चालवण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता म्हणून कार्य करत आहेत. प्रश्न क्रमांक 34 आहे, महाराष्ट्राचे लोकआयुक्त कोण आहेत? तर VM Kanade हे महाराष्ट्राचे सध्या लोकायुक्त आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात 5 टप्प्यात लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे. ते प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रामध्ये 2024ची लोकसभा निवडणूक किती टप्प्यांमध्ये पार पडली? तर एकूण 5 टप्प्यांमध्ये पार पडलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणुकीचा निकाल कधी जाहीर करण्यात आला? तर 4 जून 2024 रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्या राज्यपाल कोण आहेत? तर मित्रांनो, रमेश बैस हे सध्या राज्यपाल या पदावरती कार्य करत होते, परंतु नुकतेच राष्ट्रपतीकडून नवीन राज्यपालांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल जे असणार आहेत पी राधाकृष्णन हे यानंतर राज्यपाल या पदाचा कार्यभार स्वीकारतील. तर आपल्याला जर परीक्षेमध्ये प्रश्न आला की महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत, तर पी राधाकृष्णन हे आपल्याला उत्तर देता येईल. प्रश्न क्रमांक 41 आहे आपला, फ्रेंच ओपन 2024 पुरुष विजेता कोण आहे? तर कार्लोस अल्कराज हा स्पेन या देशाचा खेळाडू ज्याने फ्रेंच ओपन 2024चं विजेतेपद जिंकलेलं आहे. प्रश्न क्रमांक 42 आहे, फ्रेंच ओपन 2024 महिला विजेती कोण आहे? तर इगा स्विटेक ही पोलंड या देशाची खेळाडू जिने फ्रेंच ओपन 2024चं विजेतेपद जिंकलेलं आहे.
पुढचा प्रश्न आहे, 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे झाले? तर अमळनेर येथे 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न झालेलं आहे. तर याचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर रवींद्र शोभने हे या संमेलनाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 45 आहे, 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कोठे पार पडली? तर फुलगाव, पुणे जिल्ह्यामध्ये पार पडली. प्रश्न क्रमांक 46 आहे आपला, 66व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता कोण आहे? तर सिकंदर शेख याने 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा जिंकलेली आहे. प्रश्न क्रमांक 47 आहे, IPL 2024ची ऑरेंज कॅप कोणाकडे होती? तर विराट कोहलीकडे IPL 2024ची ऑरेंज कॅप होती. सर्वाधिक जास्त रन या विराट कोहलीच्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा आहे 48, IPL 2024ची पर्पल कॅप कोणाकडे होती? तर हर्षल पटेल याच्या नावावर सर्वाधिक विकेट होत्या, त्यामुळे पर्पल कॅप ही हर्षल पटेल यांच्याकडे होती. प्रश्न क्रमांक 49 आहे, नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी कधीपासून करण्यात आलेली आहे? तर 1 जुलै 2024 पासून नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी करण्यात आलेली. तर मित्रांनो, येथे आणखीन एक प्रश्न विचारला जातोय. सध्या झालेल्या पोलीस भरतीच्या पेपरमध्ये पण हा प्रश्न आलेला आहे की खुनासाठी कुठले कलम नवीन कायद्यानुसार देण्यात आलेले आहे. तर हे आपल्याला अभ्यास करून जायचं आहे आणि कॉमेंटमध्ये मला सांगायचं पण आहे. आणि याचा आपला शेवटचा प्रश्न आहे, भारताच्या अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन या भारताच्या अर्थमंत्री आहेत. तर याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न विचारला जातोय आपल्याला की निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा अर्थसंकल्प संसदेमध्ये मांडलेला आहे? तर सलग 7व्यांदा त्यांनी अर्थसंकल्प संसदेमध्ये मांडलेला आहे. तर हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं, हे पण आपल्याला नक्की परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. तर मित्रांनो, नवीन कायद्यानुसार खुनासाठी कुठले कलम देण्यात आलेले आहे याचं उत्तर नक्की आपल्याला कॉमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, स्पेशली पोलीस भरतीवाल्यांसाठी. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक लाईक आणि सबस्क्राईब आम्हाला तुमच्यापर्यंत आणखीन माहिती पोहोचवण्यासाठी खूप उपयोगी ठरतं आणि तुमचा एक लाईक आणि सबस्क्राईब आम्हाला खूप सपोर्ट करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची असणारी प्रश्न उत्तरेच घेत आहोत सध्या, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी परीक्षा चालू आहेत, तर त्याच्या दृष्टीने हे व्हिडिओज बनवण्यात येत आहेत. सोबतच आपण सामान्य ज्ञान या विषयाची पण टॉपिक वाईज प्रश्न उत्तरे घेत आहोत. त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करून देईल, तर तेही आपण पाहू शकता. वन लाईनर प्रश्न उत्तरे आहेत जे की आपण परीक्षेला जाता जाताही पाहू शकता. त्याचा उपयोग नक्की आपल्याला परीक्षेमध्ये होणार आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात अशाच आणखीन नवीन उपयुक्त अशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.